नमस्कार मित्रांनो, आपले तलाठी मित्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण ई चावडीमध्ये आपल्या गावचं कामकाज पूर्ण केलेले असेल आणि आपल्या गावाची संपूर्ण म्हणजे शंभर टक्के मागणी निश्चित केलेली असेल, संपूर्ण खातेदारांची मागणी निश्चिती झाली असेल आणि कदाचित आपल्याकडून एखाद्या खातेदाराची थकबाकी लिहायची राहून गेली किंवा आपण चुकीची चुकीची थकबाकी निवडली तर त्याबाबतचे दुरुस्ती कशा करायच्या किंवा आपली मागणी निश्चिती केल्यानंतर काही काही खातेदारांची मागणी मायनसमध्ये आली असेल किंवा एखाद्या खातेदाराची मागणी सुटीचा खातेदार असताना त्याची मागणी निश्चित झाली असेल तर अशा खातेदारांची दुरुस्ती कशी करायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवून देणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, मी माझं माझ्या गावाचं ई चावडी प्रणालीमध्ये इथं प्रवेश केलेला आहे. आपण ई चावडी चावडी प्रणालीमध्ये कसा प्रवेश करायचा हे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे तर ई चावडी Mahabhumi dot G O V dot I N अशा प्रकारचे एक ॲड्रेस टाईप करून ॲड्रेस बारमध्ये टाकायचा आणि एंट्री करून एंटर करायचं आहे. त्यानंतर आपण इथं आपल्या ई चावडी प्रणालीमध्ये प्रवेश केलेला असेल. आता ई चावडी प्रणालीमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला काय करायचं आहे, गाव आणि वर्ष निवडून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा, हे माझा गावचं मी डॅशबोर्ड इथं आपल्याकरता उपलब्ध करून देत आहे. इथं बघा, इथं माझ्या गावाचं नाव वगैरे आलेलं आहे, महसूल वर्ष इथं आलेलं आहे आणि इथं खातेदारांची संख्या आणि मागणी निश्चित केलेल्या खातेदारांची संख्या इथं आपल्याला दिसते. तर इथं टोटल म्हणजे शंभर टक्के खातेदारांची मागणी निश्चिती झाली आहे. तरीसुद्धा माझ्या गावामध्ये एक दोन खातेदार असा आहे की त्याची थकबाकी मी भरू शकलो नाही किंवा थकबाकी चुकीच्या भरल्या गेली असे दोन चार खातेदार मला आढळून आले. तर त्यामध्ये मी दुरुस्ती कशा पद्धतीने केली हे मी आता आपल्याला प्रत्यक्ष माझ्या कामकाजातून दाखवून देत आहे. तर मित्रांनो, इथं बघा, आता महसूल मागणी निश्चितीमध्ये आपण थकबाकीचा तपशील या ऑप्शनमधून आपल्याला one one time data entry करायची आहे. म्हणजेच आपल्याला थकबाकीचा जो खातेदार आहे त्याची एकच वेळ डाटा एंट्री करायची आहे. परंतु ते जर आपल्या याच्यानं नजर चुकीने राहून गेलेलं असेल तर ते कशा पद्धतीने आता दुरुस्त करायचे आहे इथं आपण बघून घेऊया. तर आपल्याला थकबाकीचा तपशील या ऑप्शनवर आपण क्लिक करू. आता इथं बघा, माझ्या थकबाकीची यादी मी इथं आपल्या माहितीकरता इथं उपलब्ध करून दिलेली आहे. आता हा जो खातेदार होता एकोणीस एकशे एकोणतीस खाते क्रमांक आहे, या खातेदाराची थकबाकी माझ्या याच्यानं लिहून म्हणजेच एंट्री करायची राहून गेलेली आहे. तर आता बघा, आता आपण या खातेदाराची मागणी निश्चिती झाल्यानंतर सुद्धा थकबाकी कशी एंट्री केली ते इथं आता बघून घेऊ. जायचं आपल्याला आपल्या ई चावडी प्रणालीमध्ये. आता इथं थकबाकीचा तपशील, आता इथं एकशे एकोणतीस खातेदार आपण टाकायचा. खातेदार शोधा, शोधा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथं खातेदाराची आपल्याला माहिती उपलब्ध होणार नाही, कारण आपण याची वन टाईम डाटा एंट्री केलीच नाही, एक वेळ प्रवेश तपशील आढळला नाही अशा प्रकारचा आपल्याला मेसेज दिसेल, त्यामुळे आपल्याला इथं एंट्री करता येणार नाही. आता एक वेळ तपशील आपण याचा भरलेलाच नाही, त्यामुळे आपल्याला इथं तो उपलब्ध होणार नाही. आता नवीन नोंदणी इथं गेलो तर आपण नवीन नोंदणी करता आपण एकशे एकोणतीस खाते क्रमांक इथं टाईप करून घेऊ, शोधा ऑप्शनला क्लिक करू. त्यानंतर आपल्याला खातेदाराचे नाव उपलब्ध होईल, परंतु इथं आपण इथं माहिती भरली तर माहिती सॉफ्टवेअर घेणार नाही. आता इथं थकबाकी एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी आणि बाराशे अठ्ठ्याऐंशी अशा प्रकारचे, जमीन महसूल एकशे चौऱ्याऐंशी, ग्रामपंचायत एकशे चौऱ्याऐंशी आणि जिल्हा परिषद बाराशे अठ्ठ्याऐंशी. आता इतर बाबी आपल्याला शून्य शून्य टाईप करून घ्यायचं. इतर बाबीमध्ये जर थकबाकी असेल तर तो अंक आपल्याला किंवा ती रक्कम आपल्याला इथं टाईप करून घ्यायची आहे. आता इतर बाबी निरंक आहे, त्यामुळे मी इथं शून्य टाईप करून घेत आहे. आता इथं आपण शून्य टाईप केलेला आहे आणि थकबाकी आपली व्यवस्थितरित्या भरलेली आहे. आता जतन करा ऑप्शनला क्लिक जर केला आपण तर इथं आपली माहिती साठवल्या जात नाही. तर बघा इथं इथं जतन करा ऑप्शनला आपण क्लिक केला आहे आणि इथे माहि हे थोडं सॉफ्टवेअर सेव्ह करण्याकरता थोडा टाईम घेत आहे, परंतु इथे ही माहिती जतन होणार नाही. आता आपण जतन करा ऑप्शनला क्लिक केलं आहे, बघूया आता काय होते. थोडा वेळ घेत आहे. आता इथं जतन नाही झाली तरी आपण ही कशा पद्धतीनं ह्या खातेदारीची थकबाकी भरायची हे आपण आता बघूनच घेऊ. इथं जतन करा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर सुद्धा इथं थोडा वेळ इथं कर्सर फिरतंय किंवा आपलं हे जे सॉफ्टवेअर थोडा वेळ घेतं. इथं इथं माहिती जतन करा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर माहिती जतनची प्रक्रिया चालू आहे. बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे, दिलेल्या खाते क्रमांकाची थकबाकी म्हणजेच मा मागणी निश्चिती झाली असल्यामुळे इथं थकबाकी आपल्याला भरता येणार नाही. म्हणजे इथं आपण जतन करा ऑप्शनला जरी क्लिक केलं तरी बघा दिलेल्या खाते क्रमांकाची मागणी आधीच निश्चित केलेली आहे अशा प्रकारचा आपल्याला मेसेज दिसेल. त्यामुळे आपली इथं मागणी निश्चिती होणार नाही. तर त्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला जायचं आहे महसूल मागणी निश्चिती आणि शेवटचं जे ऑप्शन आहे इथं मागणी दुरुस्ती हे ऑप्शन आहे. मागणी दुरुस्ती ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं तो खाते क्रमांक एंटर करून घ्यायचा आहे. आपण इथं खाते क्रमांक एंटर करूया. बदलाची मागणी दाखवा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बदलाची मागणी दाखवा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला त्या खाते क्रमांकाची इथं आपल्याला माहिती उपलब्ध होऊन जाईल. आता इथं थोडा एकशे एकोणतीस खातेदाराला आपण क्लिक केल्यानंतर इथं बघा माहिती आपल्याला उपलब्ध झाली. आता इथं काय करायचं, आपल्याला इथं सुधारणा करता येणार नाही, कारण आपल्या या खात्याची आपण आधीच मागणी निश्चिती केली असल्यामुळे इथं जरी आपण सुधारणा ऑप्शनला क्लिक केलं तरी हे जे बघा थकबाकीचे जे हे कॉलम आहे किंवा हे जे इथं थकबाकी भरायची जी माहिती होती ती आपल्याला इनेबल नाही आहे, हे डिसेबल झालेली आहे, म्हणजे आपण इथं थकबाकी भरू शकत नाही. इतर माहिती आपण इथं रेग्युलर माहिती असेल तर त्यामध्ये आपण दुरुस्ती करू शकतो. समजा आपले आकारणी चुकली असेल किंवा एखादं शिक्षण कर, रोजगार हमी लिहायचा राहून गेला असेल तर तो आपण इथं टाईप करून जतन करू घेऊ शकतो, परंतु आपल्याला थकबाकी इथं भरता येणार नाही. त्याकरता आपल्याला मागे जायचं आहे आणि हे जे खातं आहे हे आपल्याला डायरेक्टली इथून डिलीट करायचं आहे. तुम्हाला सदर डेटा हटवायचा आहे का असा मेसेज आपल्याला होय म्हणायचा आहे. होय म्हटल्यानंतर हा डाटा इथं डिलीट झालेला असेल. आता त्यानंतर काय करायचं, आपल्याला महसूल मागणी निश्चितीमध्ये जायचं आहे, थकबाकीचा तपशील या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला नवीन नोंदणी करून घ्यायची आहे त्या खातेदाराची. आता इथं आपण तो खाता क्रमांक इथं एंटर करूया आणि शोधा म्हणायचं आपल्याला. तो खाते क्रमांक आपल्याला एंटर केल्यानंतर शोधा म्हटल्यानंतर खाते खातेदाराचं नाव आपल्याला इथं उपलब्ध होऊन जाईल. आता इथं बघा खातेदाराचं नाव उपलब्ध झालं आपल्याला. आता इथं आपल्याला थकबाकी भरून घ्यायची आहे. आता थकबाकी आपल्या यादीप्रमाणे आपल्याला इथं भरून घ्यायची आहे. एकशे चौऱ्याऐंशी जमीन महसूल आणि ग्रामपंचायत एकशे चौऱ्याऐंशी, त्यानंतर जिल्हा परिषद बाराशे अठ्ठ्याऐंशी आणि इतर बाबी निरंक. अशा पद्धतीनं आपल्याला ही जी माहिती आहे ही एंट्री करून घ्यायची आहे किंवा ही माहिती इथं आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. हे अंक झिरो असल्यामुळे, निरंक असल्यामुळे आपल्याला इथं झिरो टाईप करून घ्यायचा. शिक्षण कर, रोजगार हमी ही थकबाकी नसल्यामुळे किंवा वाढीव शिक्षण कर, जमीन महसूल, अकृषक कर, संकीर्ण जमीन महसूल, नोटिसीचा खर्च वगैरे सर्व बाबी निरंक असल्यामुळे आपण शून्य टाईप केलं. इथे एकदा आपल्याला थकबाकीचं बघून घ्यायचं आहे, आपण बरोबर माहिती भरलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला हे जे शेवटचं ऑप्शन दिसते आपल्याला जतन करा, या जतन करा ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. बघा डाटा सेव्ह. आता हा डाटा सेव्ह झालेला आपला. त्यानंतर आपल्याला जायचं आहे महसूल मागणी निश्चिती या ऑप्शनमधून आपल्याला मागणी निश्चिती ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. मागणी निश्चिती ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला मागणीची गणना करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपले जेवढे खातेदार नजर चुकीने राहून गेले असतील थकबाकी भरायचे किंवा दुरुस्ती करायचे तर ते आपण एकाच वेळी दुरुस्ती करून घेऊ शकतो. आणि शेवटी सर्व खातेदारांच्या दुरुस्ती झाल्यानंतर आपल्याला मागणीची निश्चिती करायची आहे. म्हणजेच मागणीची निश्चिती या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला मागणीची गणना करा या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. आता demand generation data for village fetch म्हणजे अशा प्रकारचा आपल्याला मॅ मेसेज दिसेल. आता इथं बघा आपण खाते क्रमांक एकशे एकोणतीसची मागणी इथं थकबाकी इथं भरलेली होती, ती आली का बघून घेऊया आपण. हे बघा मागील जमीन महसूल, मागील जिल्हा परिषद, मागील ग्रामपंचायत आणि एकूण रक्कममध्ये बदल झालेला आपल्याला इथं दिसेल. आता याला आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर मागणी निश्चिती ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला पुढे जायचं आहे का, तर होय म्हणायचं आपल्याला. होय म्हटल्यानंतर demand generated for selected records, म्हणजे अशा पद्धतीनं आपण एखाद्या खातेदाराची मागणी निश्चिती झाल्यानंतर सुद्धा त्याच्यात त्या खातेदाराची थकबाकी ही आपण भरू शकतो किंवा त्या थकबाकीमध्ये काही दुरुस्ती करायची असली तर तीसुद्धा आपण तो डाटा डायरेक्टली डिलीट करायचा आपल्याला आणि नवीन डाटा भरून घ्यायचा आहे आणि नवीन त्याची थकबाकी वगैरे भरून घ्यायची. तशाच पद्धतीनं आपल्याला जर शिक्षण कर, रोजगार हमी याबाबतच्या जर माहिती आपण भरल्या नसेल एखाद्या खातेदाराच्या, त्यासुद्धा आपण तशा पद्धतीनं भरून घेऊ शकतो आणि मागणी दुरुस्तीमधून त्या पद्धतीची माहिती आपण दुरुस्त करून घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण थकबाकीदाराची माहिती जर नजर चुकीने राहून गेली तर ती कशा पद्धतीनं भरायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आपण एक एक वेळ बघून घेऊया. इथं आपलं आठ ब एकदा आपण ओपन करून घेऊ या गावाचं. आता इथं आपण थकबाकी नजर चुकीने राहून गेली असेल तर ती कशा पद्धतीनं भरायची किंवा थकबाकी चुकीची भरलेली असेल आपण एखाद्या खातेदाराची तर त्यामध्ये दुरुस्ती कशी करायची तर ते तुमच्या लक्षात आलंच असेल. दुरुस्ती करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, एक वेळ आपण वन टाईम डाटा एंट्री केल्यानंतर थकबाकीच्या खातेदारामध्ये दुरुस्ती होत नाही किंवा आपण एकदा एखाद्या खातेदाराची मागणी निश्चित केल्यानंतर त्या खातेदाराची मागणी दुरुस्ती किंवा थकबाकीचा तपशील आपल्याला पुनश्च भरता येत नाही. परंतु तो जर डाटा आपण डायरेक्टली डिलीट केला तर आपल्याला नवीन त्या खातेदाराची थकबाकी भरता येते किंवा त्या खातेदाराच्या मागणीमध्ये दुरुस्तीसुद्धा आपल्याला करता येते. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकदम प्रत्यक्ष कामकाजातून पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. जर काही आपल्या सूचना असतील तर अवश्य कॉमेंट करा. मी निश्चितच आपल्या सूचनांप्रमाणे नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता एक वेळ चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी शेवटी आपल्याला एक सांगत होतो की आपण गाव नमुना आठ ब ओपन केला आणि आठ ब ओपन केल्यानंतर जर आपल्या मागणीमध्ये काही तफावत असली, म्हणजेच काही खातेदारांची मागणी मागणी ही मायनसमध्ये असेल किंवा एखादा खातेदार हा सुटीचा असेल परंतु तरीसुद्धा त्याच्यासमोर मागणी जर समजा पॉईंट झिरो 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 पॉईंटमध्ये अशा पद्धतीनं किंवा दशांश अपूर्णांकामध्ये आलेली असेल तर ते कशा पद्धतीने दु दुरुस्त करायची किंवा मायनसमध्ये आलेली मागणी कशा पद्धतीने दुरुस्त करायची हे मी आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्याकरता नवीन नेक्स्ट व्हिडिओ अवश्य पहा. धन्यवाद.